राज्यातील काँग्रेसची पहिली यादी अखेर जाहीर झालेली आहे. 7 उमेदवारांची ही पहिली यादी जाहीर करण्यात आलेली आहे. कोल्हापुरातून अपेक्षेप्रमाणे छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर सर्वात चर्चेत असलेल्या पुण्यातून आमदार रवींद्र धंगेकर यांना संधी देण्यात आली आहे. सोलापुरातून प्रणिती शिंदे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मविआमध्ये वाद असलेल्या जागा आणि ज्या ठिकाणी काँग्रेसचे एक पेक्षा जास्त जण इच्छुक आहेत त्या जागांवर उमेदवार जाहीर करण्यात आलेले नाहीयेत. तर काँग्रेसनं आपली पहिली यादी जाहीर केलेली आहे. अमरावतीतून बळवंत वानखेडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर लातूरमध्ये शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. कोल्हापुरातून अपेक्षेप्रमाणेच शाहू महाराजांना उमेदवारी देण्यात आली आहे. सोलापुरातून प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर जिथे वादाचा भाग आहे, वादाच्या जागा आहेत, अशा ठिकाणची नावं मात्र जाहीर करण्यात आलेली नाहीयेत. तर काँग्रेसच्या कोणत्या मतदारसंघांमध्ये उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे पाहूया. शाहू महाराजांना कोल्हापुरातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. नांदेडमधून वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर लातूरमधून डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. पुण्यातून आमदार रवींद्र धंगेकर यांना लोकसभेसाठी उतरवण्यात आलंय. सोलापुरातून आमदार प्रणिती शिंदे यांच्यावर विश्वास दाखवण्यात आलेला आहे लोकसभा उमेदवारीसाठी. तर बळवंत वानखेडे यांना अमरावती लोकसभेसाठी रिंगणात उतरवण्यात आलंय. तर नंदुरबारमधून ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर काँग्रेसनं 7 उमेदवारांची यादी जाहीर केल्यानंतर राज्यातल्या 4 मतदारसंघांमध्ये लढत नेमकी कशी होणार आहे पाहूया. 4 मतदारसंघांमधली लढत पुण्याची बिग फाईट असेल मुरलीधर मोहोळ विरुद्ध रवींद्र धंगेकर. तर भाजपकडून हिना गावित नंदुरबारमध्ये त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली होती आणि आता तिथून काँग्रेसकडून आहेत ॲडव्होकेट गोवाल पाडवी. ही नंदुरबारची बिग फाईट आहे. आणि नांदेडच्या बिग फाईटमध्ये प्रताप पाटील चिखलीकर विरुद्ध काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण अशी लढत होईल. आणि लातूरमध्ये भाजपकडून सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेसकडून डॉक्टर शिवाजीराव काळगे अशी लढत होणार आहे.